आजही मित्र मित्र संवाद करत नाहीत असं होत नाही. आजही पहा तुम्ही, कृष्ण अर्जुन काय संवाद करत नाहीत का? पण त्या संवादाला काहीच तथ्य नसतं. कृष्ण म्हणे अर्जुना लावणी तंबाखूला, जो खाईल शहाणा तो माझा मित्र जुना. आजही संवाद करतात. आजही पहा तुम्ही, ज्यावेळी दोन गृहिणी एकत्रित येतात, दोन गृहिणी, दोन महिला एकत्रित येतात, त्यावेळी चर्चा चालते साड्यांची. ह्या वर्षी ना बाई मी दिवाळीला साडीच नाही घेतली. संक्रांतीच्या साडीचा मला कलरच नाही आवडला, का मारती त्याला साड्या घेऊ घेऊ. संक्रांत जवळ आली बर का, आणि ह्या वर्षी असा नियम आहे की संक्रांतीला साडीच नाही घ्यायची. संक्रांतीला साडीच नाही घ्यायची. जी बाई साडी घेईल संक्रांतीला ती सप्तजन्म विधवा राहील. असं मी ऐकलंय बर का, तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. तुम्ही यावर्षी संक्रांतीला साडी घ्यायची, बाया मरतील पण साड्याच खरेदी करतील. आमच्याकडे परतूरला साड्यांमुळे ऍक्सिडेंट झाला. त्या बाईनं कपाट उघडलं आणि उघडल्या सरशी ज्या कोंबू कोंबू ठेवलेल्या साड्या होत्या सगळ्याच एकदाच अंगावर पडल्या. सरपणाचं कामच नाही पडलं, बाई साड्याच जाळून टाकली. एवढ्या बायांना साड्या आवडतात. आजही दोन गृहिणी एकत्रित आल्या तर चर्चा चालते साड्यांची. आजही दोन फेट्यावाले म्हातारी एकत्रित येऊ द्यात, चर्चा चालते माड्यांची. आणखी नाही पहा तुम्ही, तलाठी ऑफिसला उतारे काढायला सगळे म्हातारेच असतात. आज लोकांना संसार सुटतच नाही. लोक म्हणतात बुवा रामराज्य आलं पाहिजे, म्हटलं आधी दशरथ बाजूला व्हायला पाहिजे तर रामराज्य येईल. आजही दोन फेट्यावाले म्हातारे एकत्रित आले तर चर्चा चालते माढ्यांची. आणि आजही दोन तरुण एकत्रित आले तर चर्चा चालते. आमच्याकडे एक म्हण म्हणतात, जमीन विकली बापाची पण गाडी घेतली आपाची. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याच्या हातात हिरो, आई बापाच्या डोक्यावर धोंडा, बायकोचा गोळी तो. आजही दोन तरुण एकत्रित आलेत तर चर्चेतून शास्त्र जन्म घेत नाही. पण मला सांगू द्यात, जगाच्या पाठीवरती भारत असा देश असेल की जेथे मित्र आणि मित्राच्या संवादातून शास्त्राचा जन्म झाला, जेथे पती आणि पत्नीच्या संवादातून शास्त्राचा जन्म झाला. तुलसीदासजी रामचरित मानस मध्ये सांगतात की एकदा माता भवानी आणि भगवान शिवजी एका वटवृक्षाच्या खाली बसतात. भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिनौ याभ्याम विना न पश्यंती सिद्धा स्वांतस्थमीश्वरम. दोघं बसले, दोघांमध्ये संवाद झाला, परिणामी रामचरित मानसची निर्मिती झाली. बटू विश्वास अचल निज धर्मा तीरथ राजा समाज सुकर्मा. वटवृक्षाच्या खाली दोघे बसतात, दोघांचा संवाद झाला आणि पती पत्नीच्या संवादातून शास्त्राचा म्हणजे रामायणाचा जन्म झाला. ही आमची परंपरा आहे. संत सुद्धा ज्यावेळी संवाद करतात त्यातून अभंगाची निर्मिती झाली. तुकोबारायांचे अनेक अभंग असतील, कधी देवाशी संवाद आहे, कधी साधकाशी संवाद आहे, कधी स्वतःच्या मनाशी संवाद आहे, पण त्या संवादातून जगत कल्याण झाले. महाराज, आजच्या अभंगामध्ये संवाद आहे, आम्हाला हेही कळालं. संवाद दोघांमध्ये आहे, तुकोबाराय आणि देव या दोघांमध्ये संवाद आहे, आम्हाला हेही कळालं. पण अभंगातला नेमका संवाद झाला कुठे तेवढं तर सांगा. सांगते एकदा प्रेमाने भजन करा. विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय पंढरपूरला गेले, पांडुरंग परमात्म्याच्या रावळामध्ये प्रवेश केला, भगवंताच्या चरणावरती मस्तक ठेवलं आणि भगवंताला नमस्कार केला. आपलं मस्तक भगवंताच्या चरणाच्या वेगळं केलं आणि समोर उभ्या असलेल्या पांडुरंग परमात्म्याचं मुख तुकोबाराय निहाळतात आणि त्याच्या स्वरूपाचा आनंद घेतात. माझा महिला वर्गाला प्रश्न आहे, बाळांनो जरा व्यवस्थित बसा, मांड्या घाला, इकडे बघा. महिला वर्गाला माझा प्रश्न आहे, राहू द्या. पांडुरंग परमात्मा दिसायला कसे येतो? पांडुरंग महाराज नाही विचारत मी, पांडुरंग परमात्मा दिसायला कसे? हा, जागे आहात ना? मी फक्त महिलांना प्रश्न विचारते. पांडुरंग परमात्मा दिसायला कसे? पांडुरंग परमात्मा दिसायला कसे? महिला महिला महिलांना विचारते फक्त, पांडुरंग परमात्मा दिसायला सावळे. तुमचं उत्तर? माईक घेऊन येऊ का तिकडं? तुम्ही बोलत चला, कारण तुम्ही बोलल्याशिवाय मला बोलता येणार नाही. फक्त आपसामध्ये बोलू नका, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. आपलं हे चालता बोलताय, तीन प्रश्नाची अचूक उत्तर द्या आणि चांदीचं नाणं तुम्हीच मला द्या, मी घेऊन आले नाही. माझ्या समोर उभ्या असलेल्या पांडुरंग परमात्म्याचं रूप निहाळलं, त्याच्या रूपाचा आनंद तुकोबाराय घेतात. समोर उभ्या असलेल्या परमात्म्याचं रूप आपल्या अंतःकरणामध्ये साठवलं. दोघांची नजरा नजर झाली. कुणाची? पप्याच्या आईची.
संवाद कुणामध्ये करायचा मी सांगते का, हे लक्षात घ्या. दोघांची नजरानजर झाली. कुणाची? तुकोबाराय आणि देव. ज्यावेळी नजरानजर झाली त्यावेळी नजरेतून देवाने तुकोबारायांना सांगितलं की तुकोबाराय जरा बाजूला होतात का, मला आपल्याशी काहीतरी संवाद करायचा आहे. तुकोबाराय बाजूला झाले आणि दर्शनाच्या रांगा चालू होत्या. अर्धा तास झाला आणि देव तुकोबारायांनी देवाकडे पाहिलं. तुकोबाराय म्हणतात देवाला, देवा काय आहे ते सांग मला, जरा घरी जाण्याची घाई आहे. पुन्हा पाऊण तास झाला, देवाने फक्त नजरेतून सांगायचं थोडं थांबा. अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, तुकोबाराय देवाकडे पाहता, देवा सांग ना. देवाने नजरेतून खुणवावा, आणखी थोडं थांबा. तुकोबारायला आला राग. तुकोबाराय म्हणतात, देवा आम्हाला काय काम धंदे नाहीत का? मी तुला विचारतोय काय सांगायचंय काय सांगायचं, तुझं आपलं एकच, जरा थांबतात का, जरा थांबतात का, काय आहे काय बोलायचं एकदाच मला सांगून टाक, म्हणजे तूही मोकळा आणि मीही मोकळा, काय आहे सांगून टाक. देवाने गालामध्ये स्मित हास्य केलं. देव तुकोबारायला म्हणतात, तुकोबाराय तुम्हाला माहिती आहे का, एवढा सगळा कालावधी होत असताना अर्धा पाऊण तास झाला, मी तुमच्याकडे पाहतोय आणि गालामध्ये स्मित हास्य करते, याचं कारण तरी तुम्हाला माहिती आहे का, मी का हसतोय? देवा तुला सांगितलं नाही, एकदा काय सांगायचं ना ते एका वाक्यात सांगून टाक. तुकोबाराय तुमच्याकडे पाहिल्याच्या नंतर मला एवढा आनंद होतो, एवढं सुख वाटतंय की असं वाटतं फक्त तुमच्याचकडे तासन तास पाहत राहावं. विचार करा, सर्व सुखाची सुखराशी असलेल्या पांडुरंग परमात्म्याला तुकोबाराकडे पाहिल्याच्या नंतर सुख वाटायचं, याचा अर्थ तुकोबारायांचा चेहरा असेल कसा, निदान पाहण्याच्या योग्यतेचा. आम्ही भर कीर्तनामध्ये आमचे तोंड पाडून बसतो, इथं नाही तसं कोणाचं, पण असेलच तर कृपया हसण्याचा प्रयत्न करा. मेमरी कार्ड मध्ये काही असू द्या, पण डिस्प्लेवरती काय असावं हे माणसाने मॅनेज केलं पाहिजे. काही लोक अख्खं मेमरी कार्ड चेहऱ्यावरती घेऊन फिरतात, यांच्याकडे पाहिलं का असं वाटतं आत्महत्या केलेली बरी. आज आमच्या सगळ्या सुखसुविधा उपलब्ध आहेत आमच्याकडे. पहा तुम्ही, घरी दारी सगळं व्यवस्थित आहे. बेडरूम में गए तो बेड सेट, किचन में गए तो कप सेट, हॉल में गए तो टीवी सेट, लेकिन सेट हर वक्त अपसेट, चेहरा जब भी देखो फिक्स रेट. काय गमावलंय आम्ही आज? तुकोबारायांच्याकडे पाहिलं तर तुकोबारायांचा प्रपंच नीटनेटका होता का? तरी सुद्धा तुकोबाराय हसत मुखाने देवाच्या दर्शनासाठी जायचे. त्यावेळी देवाला आश्चर्य वाटते, तुकोबाराय तुमच्या मुखकमलावरती जे तेज आणि सुख झळकतंय, माझ्याकडे कधी तुम्ही त्या सुखाची अपेक्षा केली नाही, पण तुमच्या चेहऱ्यावरती जे तेज आणि समाधानाची लकीर झळकते याचं कारण काय? ते सुख तुम्ही कुणाकडे प्राप्त केलं? त्यावेळी तुकोबारायांनी सांगितलं, देवा माझ्या जीवनामध्ये हा जो आनंद, माझ्या जीवनातले हे जे सुख मी प्राप्त केले कुणामुळे? उत्तर ऐकायचंय का देवा? उत्तर ऐक देवा अभंगाचं पहिलं.
हा वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वा वा.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
आणि कमी देवा काही नेणे, आणि कमी देवा काही नेणे,
आणि
आणि कमी देवा काही नेणे, आणि कमी देवा काही नेणे, आणि कमी देवा काही नेणे. गायनाचे उडे आपुलिया चंदे, गायनाचे उडे आपुलिया चंदे, गायनाचे उडे आपुलिया चंदे, गायनाचे उडे आपुलिया चंदे.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेने देवा. माझ्या जीवनामध्ये हा जो आनंद मी प्राप्त केलाय कोणामुळे? वैष्णवा संगती, वैष्णवांच्या मुळे मला हा आनंद प्राप्त झालाय, वैष्णवाच्या संगतीमुळे मला आनंद प्राप्त झालाय. पण पहिली गोष्ट, वैष्णव म्हणायचं कुणाला? वैष्णव तो जया अवघी देवावरी माया, किंवा वैष्णव जन तो तेने कहिये जे पीड पराई जाने रे. या अर्थाची माऊली ज्ञानोबारायांची ओवी आहे. मला सांगा महिला वर्ग, तुमच्या पायामध्ये जर काटा टोचला तर किती दिवसांनी कळतं? महिला महिला पायात काटा, आता काटा मोडण्याचे दिवस निघून गेले. बाय चान्स एखादे वेळी जर काटा टोचला, चपलेतून घुसला, तर किती महिन्यांनी कळतं तुम्हाला पायात काटा टोचलाय म्हणून? किती दिवसांनी? बोला काहीतरी. लगेच कळतं. हे सांगतात कोण? ज्यांच्या पायात काटे टोचत नाही. हा, मला तुमचं उत्तर अपेक्षित होतं. पायात काटा टोचला तर त्याच्या वेदना पायापुरत्या न राहता जशा अंतःकरणापर्यंत येऊन पोहोचतात ना, वैष्णव म्हणतात कुणाला? दुसऱ्याला दुःख झालं तर ते दुःख दुसऱ्यापुरतं मर्यादित न राहता दुसऱ्याच्या दुःखाने ज्याचं अंतःकरण वितळतं, पाझरतं, त्याला म्हणायचं वैष्णव. पायी काटा निहटे ती व्यथा जीवी उमटे, तैसा कोडे संकटे पुढीला चेने, याला म्हणतात वैष्णव. विठ्ठल विठ्ठल. जीवनामध्ये साधू बनणं ही गोष्ट सोपी नाही. साधूच्या गप्पा मारणं मात्र सोपं आहे. संत बनणं कठीण आहे. संताच्या गप्पा आणि व्याख्या देणं सोपं आहे. जीवनामध्ये तुम्ही आम्ही साधू नाही बनलात हरकत नाही, संत बनता आलं नाही हरकत नाही, वैष्णव होता आलं नाही हरकत नाही. मला असं वाटतंय वैष्णवाचं, संताचं आणि साधूचं बनण्याचा प्रयत्न करा. आपल्याला त्यांचं तर होता येईल ना. माणूस म्हणून जन्माला आलोत आपण, माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं हा माणुसकीचा धर्म आपण शेवटपर्यंत जपला पाहिजे. माणूस म्हणतात कुणाला? किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं.